नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे झटपट रेसिपी, कुकरमधील वाटाणे भात रेसिपी. मग पाहूया कसा बनवला आपण हा वाटाणे भात, त्याचा संपूर्ण व्हिडिओ. सुरुवातीला गॅसवरती कुकर ठेवा, त्यामध्ये दोन चमचे तेल घाला. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे घाला. जिरे छान तडतडल्यानंतर गरम मसाल्यामध्ये मी तेजपत्ता, लवंग, दालचिनी आणि नंतर मग हिरवी मिरची, लसूण सर्व तेलामध्ये परतून घ्या. त्यानंतर भिजवलेले हे वाटाणे घाला आणि वाटाणेही तेलामध्ये थोडे भाजून घ्या. छान असे वाटाणे तेलामध्ये भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण अर्धा तास भिजवलेले तांदूळ घालायचे. तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवायचे, म्हणजे भात आपला खूप असा छान होतो, मोकळा होतो. तांदूळही तेलामध्ये भाजून घ्या. तांदूळही छान भाजल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घाला, गरम मसाला घाला, चवीनुसार मीठ घाला आणि सर्व परत मिक्स करून घ्या. छान असं सर्व मिक्स झाल्यानंतर तेलामध्ये आपले तांदूळ भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये गरम पाणी घाला. जेवढे आपले तांदूळ आहेत त्याच्या दुप्पट आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आणि सर्व परत मिक्स करून घ्या. छान असं मिक्स करून झाल्यानंतर कुकरला झाकण लावा. दोन शिट्ट्या करून घ्या. दोन शिट्ट्यामध्ये छान आपला भात शिजला जातो. पहा किती छान असा आपला वाटाणे भात तयार झालेला आहे. आणि पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असलं ना की छान असा मोकळाही होतो. तर डिशमध्ये सर्व करा आणि गरम गरम तुपासोबत तुम्ही हा भात खाऊ शकता. मग कशी वाटली आजची रेसिपी? झटपट रेसिपी मी दाखवली त्या पद्धतीने नक्की करा. आवडली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. सिंपल आणि साधी रेसिपी वाटाणे भात मी दाखवलेला आहे. लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.